कडक उन्हाळा सुरू झालेला आहे आणि या कडक उन्हामध्ये अगर तुम्ही रव्यापासून बनवलेल्या डबल फुलणाऱ्या कुरडई घरच्या घरी बनवण्याचा विचार करताय तर विश्वास ठेवा, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ह्या कुरकुरीत डबल फुलणाऱ्या रुचकर अशा कुरडई बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला जो रवा आहे तो भिजून ठेवायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला 2 कप बारीक रवा घालायचा आहे. मग त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि आता हा रवा आपल्याला पूर्ण पाण्यामध्ये भिजून ठेवायचा आहे. तर आता हा रवा आपल्याला पूर्ण रात्रभर भिजून ठेवायचा आहे. तर ही कृती आपल्याला 3 वेळा करायची आहे. तर 3 दिवस हा रवा आपल्याला पूर्ण रात्रभर भिजून ठेवायचा आहे आणि प्रत्येक वेळी हे जे पाणी आहे ते आपल्याला बदलत राहायचं आहे. तर इथे मी रवा एक रात्र भिजून याचं पाणी बदलून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला परत 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि परत हा रवा जो आहे तो एक रात्रपर्यंत भिजून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने ही कृती आपल्याला 3 वेळा करायची आहे. तर आता इथे 3 दिवस झालेला आहे आणि हा रवा मी 3 रात्र भिजून ठेवलेला आहे आणि तिन्ही वेळेला पाणी बदलत राहिलेलं आहे. तर आता इथे कुरडई बनवण्यासाठी रव्याचा जो चीक आहे तो बनवून तयार झालेला आहे. तर या चिकापासून आता आपल्याला कुरडई बनवायची आहे. मग या कुरडई बनवण्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडे ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला जेवढा आपण रवा घेतलेलो तेवढंच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपण इथे 2 कप बारीक रवा घेतलेला आहे, तर तेवढंच 2 कप याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे उकळून घ्यायचं आहे, बॉईल करून घ्यायचं आहे. तर आता इथे हे जे पाणी आहे ते पूर्णपणे उकळलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हा जो रवा आहे तो थोडा थोडा घालायचा आहे आणि हे मिश्रण चमच्याने ढवळत राहायचं आहे, नाहीतर यामध्ये गाठी पडतील. तर यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडा थोडा रवा घालायचा आहे आणि हे मिश्रण आता ढवळत राहायचं आहे.
मग पाण्यामध्ये पूर्ण रवा घातल्यानंतर आता आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि हा जो रवा आहे तो एकदम घटसर होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. तर हे जे मिश्रण आहे ते घटसर होईपर्यंत आपल्याला चमच्याने ढवळत राहायचं आहे. तर आता इथे हा जो रवा आहे तो थोडासा घट झालेला आहे. तर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते अजून घट बनवायचं आहे. तर मी ते आता हे जे मिश्रण आहे ते 4-5 मिनिटांपर्यंत व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि हा जो रवा आहे तो व्यवस्थित घटसर झालेला आहे. तर आपल्याला थोडंसं हे मिश्रण हातात घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हा जो रवा आहे तो घट झाला पाहिजे. तर आपल्याला हे चेक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड करायचं आहे. तर आता इथे हे मिश्रण थंड झालेलं आहे. मग आपल्याला कुरडई बनवण्यासाठी चकली बनवण्याचा साचा घ्यायचा आहे आणि यामध्ये जे आम्ही शेव बनवतो तो साचा घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पेपरवरती आपल्याला या कुरडई घालायच्या आहेत. तर अशा पद्धतीने या कुरडई घालून या कुरडई आपल्याला 2 दिवसापर्यंत कडक उन्हामध्ये व्यवस्थित वाळून घ्यायच्या आहेत. तर जेवढ्या या कुरडई व्यवस्थित वाळतील तेवढ्याच व्यवस्थित कुरकुरी बनतील आणि जास्त फुगतील. तर आता इथे या कुरडई व्यवस्थित वाळलेल्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने या रव्याच्या डबल फुगणाऱ्या रुचकर कुरकुरीत कुरडई बनवून डब्यामध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता. तर 1-2 वर्षापर्यंत त्या खराब होणार नाही. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला तुम्हा सर्वांना एकच विनंती करायची आहे. तर अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि मला कमेंट करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.